आज मी चकली करते. हे डाळवं घेतले तर हे भाजून गवळे गवळे घेतलेत मी, ते मोजून घेते, बारीक करून घेते. अजून हे पोहे पण असे गवळे गवळे भाजून घ्यायचे, असं कच्चं नाही घ्यायचं, जरा जरा भाजून घ्यायचं, म्हणजे याची चव एकदम भारी आणि एकदम मस्त होतात. आता हे मोजून घेते, बारीक करून घेते मिक्सरमधून. एक वाटी हे डाळवं आणि जराशीच वरती 1-2 चमचे ते बारीक करून घेते मी. हे पण मोजून घेते ह्याच्यामध्ये. हे पोहे हे पण मी भाजून घेतले, जरा जरा असे गवळे गवळे भाजून घ्यायचे. हे एक वाटी वतले आणि हे जराशी अर्धे वाटीच्या कमीच आहे. ते सगळं मी वाटून घेते, मग पुढचं दाखवते. झाले बारीक करून एकदम असं एकदम बारीक अगदी पिठासारखं झालं हे. त्याला चाळायची बिळायची काही गरज नाही, काहीच राहिलं नाही याच्यात, डाळ बी डाळे तर काढून घेते मी ह्या गमिल्यामध्ये. आता हे पोहे झालं, पोहेचं पीठ बारीक करून असं एकदम बारीक तर काढून घेते ह्याच्यामध्येच. एक नंबर चकली होती अगदी. तर कसं मुलांना घरी आले की खायला, बाहेरचं आणण्यापेक्षा घरी करून ठेवलेलं चांगलं, मुलांना आवडतं, मुलं खातात. आता हे तांदळाचं पीठ घेते मोजून हे वाटीने. एक वाटी हे तांदळाचं पीठ, अजून थोडं अर्धी वाटी म्हणजे 1.5 वाटी. आता मिक्स करून घेते पहिले हे सगळं पीठ मिक्स करते पहिलं, म्हणजे ह्याच्यामध्ये टाकायला.
झालं मिक्स करून. हा हिंग आहे, ही बडीसोप अर्धा चमचा बारीक करून घेतली मी. हा ओवा अर्धा चमचा बारीक असा हातावर चोळून घ्यायचा. धन्याची पावडर हा एक चमचा फुल घेतली आहे. हे लाल तिखट हे चमचाच भरून घेतलं आहे मी एक. तुम्हाला जर जास्ती हवं असेल तिखट जरा तरी तुम्ही जास्ती थोडं वाढवू शकता. हळद ह्याच्यामध्ये घालायची नाही. मीठ एक चमचा आणि जरासं. आता हे सगळं आता असं मिक्स करून घेते पहिलं. मिक्स करून झालं आहे. हे एक चमचा तूप घालणार आहे मवन. ह्याच्यामध्ये मी तेल नाही घालणार, तूप घालणार. तेल पण चालतं, तुम्हाला आवडलं तर तूपसुद्धा तुम्ही घालू शकता. मवन हे काय गरम करणार नाही, काय असंच घालायचं. आता हे सगळं मिक्स करून घेते. ह्याच चमच्याने मी ह्याच चमच्याने तूप घेतलं, ह्याच चमच्याने असं मिक्स करते. आता हाताने मी चांगलं हे करून घेते, एकसारखं तूप लागन त्याला, म्हणजे असं कालवून घेते. हातावर असं चोळून घ्यायचं चांगलं, असं चोळून घ्यायचं चांगलं हातावर. झालं आता एकसारखं चांगलं मिक्स हे सगळं. आता पाणी घेते, गरम पाणी केले मी. गार पाण्यामध्ये मळलं तरी चालतं, पण मी गरम पाणी केले. त्याला पाणी घेते, गरम पाणी केले मी. हे गरम पाणी होते थोडं थोडं. गार पाणी पण घेऊ शकता तुम्ही. थोडं थोडं करून मळून घ्यायचं ओतून. भाजणीपेक्षा ह्या पटकेने होतात चकल्या, सोप्या आणि भाजणीला वेळ लागतो, तर ह्या पटकेने होतात अशा.
आता मी हाताने मळून घेते. पाणी ओतते थोडं थोडं आणि मळून घेते हाताने. लागेल तसं पाणी घेणार आहे मी. गरम पाणी केले, मळून घेते आता. असं थोडं थोडं करून ओतते. गरम आहे पाणी, हात भाजला माझा. झालं मळून असं. आता हे एक हे पातेले भरून पाणी मी घेतलेलं आहे, एवढं राहिले. झालं आता. आता पाणी लागत नाही. तर 20 मिनटं बा 10 मिनटं मी झाकून ठेवते, 20 मिनटं, मग चकली करून घेते. झाकण काढते. 20 मिनटं 15 मिनटं झाली. आता चांगलं असं गोळा करून घेते. असं करून घ्यायचा गोळा, सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं. सोऱ्यामध्ये भरते, सोऱ्या घेते, सोऱ्यामध्ये भरते. असं झाकण लावते. झाकण लावलं तर पाडून घेते. अशा मी पाडून घेते सगळ्या. अशी साईडला करायची अशी.
असे तर झाले सगळे मी पाडून घेते. अशा झाल्या अशा ह्या पाडून आता तळून घेते मी. तेल तापत ठेवले मी, तळून घेते. तेल तापू दे जरा. तेल तापलं का बघते, सोडून बघते एक. दोन्ही बाजू हे करून घ्यायच्या, चांगल्या तळून घ्यायच्या दोन्ही बाजू. तर तळलेल्या कशा समजायच्या, असं तेल सोडतात. आता या तळल्या ते चांगल्या चांगल्या तळल्या गेल्या ते. आता काढून घेते. या बारीक गॅसवरच तळून घ्यायचे चांगले. ठेवते, दुसरे टाकते. आता तळू दे, कमी गॅसवरच तळून घ्यायच्या चांगल्या, मस्त अगदी छान होतात. पलटी करते. तळल्या गेल्या आता चांगल्या. तर कसं तेल सोडते, बुडबुड येते तेलाला, तर चांगल्या आपल्या तळल्या म्हणायचं. अगदी एक नंबर तळले. बारीक गॅसवरच मंद गॅसवर तळून घ्यायच्या. एक नंबर झाले अगदी. एक नंबर होतात चकल्या. आता मी तळून घेते सगळ्या अशा. याला थोडा कलर चॉकलेटी जास्ती आला आहे, थोडा जास्ती माझ्याकडनं तळल्या गेल्या ह्या. आणि ह्या अगदी परफेक्ट झालेत, अगदी व्यवस्थित. इकडे ठेवते. आता तळून घेते मी अशा सगळ्या. झाल्या चकल्या अशा मस्त अगदी तळून झाले छान, मस्त अगदी भारी, एक नंबर अगदी झालेत.
तर झाल्या, गॅस बंद करते, भरून घेते. गॅस बंद करते, भरून घेते. आता झाल्या माझ्या चकल्या. माझी रेसिपी आवडते शेअर करा, लाईक करा. कशा झाल्या चकल्या सांगा मला. एक नंबर होतात, अगदी भारी, एक नंबर होतात.